ब्रह्मपुरी येथे माझ्या मतदारसंघात अड्याळ टेकडी या ठिकाणी कोटी रुपये खर्चून भव्य असा विपश्यना केंद्राची उभारणी आम्ही करतो खर तर इगतपुरी नंतर मोठं असं एक केंद्र चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरी येथे साकारणार आहे याबरोबरच याच ठिकाणी तदागत भगवान गौतम बुद्धाची एकतीस फूट उंच मूर्तीच्या जागेचं भूमिपूजन सुद्धा होणार आहे आणि बनतेजी डॉक्टर रामाहा फोगसाथोर धम्मनी आणि रामाहा सुपोच्च सुयानो हे ये थायलंड येथील बंतेजी धम्मगुरु यांना यांच्या हस्ते एक्कावन्न मूर्तींचं वितरण सुद्धा याच कार्यक्रमात होणार आहे मी सर्व बांधवांना भगिनींना आणि माझ्या सर्व मित्रांना विनंती करतो आहे की आपले महाराष्ट्रातील नवनियुक्त खासदार वर्षाताई गायकवाड खासदार प्रणितदाई शिंदे खासदार बलवंत वानखेडे डॉक्टर नामदेवराव गिरसान आणि डॉक्टर श्याम बर्वे हे सर्व खासदार या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार असून सुप्रसिद्ध सिने अभिने अभिनेते गगन मलिक हे सुद्धा उपस्थित राहणार आहे मी सर्वांना माझी माझ्या आग्रहाचे निमंत्रण आहे की आपण या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी उपस्थित राहावं हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं अशी आपल्या सगळ्यांना हात जोडून माझी नम्रपणे विनंती आहे धन्यवाद जय भीम नवनवीन बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब अवश्य करावे आपल्या बातम्या प्रसारित करण्याकरिता आम्हाला नाईन झिरो टू वन फाईव्ह फाय झिरो सिक्स वन सिक्स संपर्क साधावा धन्यवाद जय भीम नम बुद्धाय आहे